गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, Jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
Jalgaon शहरातील दाणाबाजार परिसरातील श्री गुरुदत्त सेवा मंडळातर्फे शनिवारी दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दरवर्षी श्री गुरुदत्तांचे नामस्मरण करून विविध कार्यक्रम घेतले जातात. शनिवारी दत्त जयंतीनिमित्त श्री गुरुदत्ताची महापूजा, महाआरती Jalgaon शहराचे आमदार राजूमामा भोळे यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी गुरुदत्त सेवा मंडळाचे अध्यक्ष दत्तात्रय चौधरी, नामदेव चौधरीसह भाविकांची उपस्थिती होती. महाआरतीनंतर सात ते आठ हजार भाविकांसाठी अन्नदान महाप्रसादाचा लाभ घेतला. संध्याकाळी श्री सत्यनारायणाची कथा तर रात्री संगीतमय भजन सादर झाले. या प्रसंगी बी एम चौधरी, अशोक पाटील, जितेंद्र पानसर, मधुकर बारी, प्रकाश चौधरी, मयूर चौधरी, मधुकर देवरे, सीताराम देवरे, सुरेश चौधरीसह आदींनी परिश्रम घेतले. Dharmendra Rajput, Jalgaon times news.
आज गुरुदत्तांचा जन्मोत्सवाच्या निमित्ताने सर्व भक्तांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आज अन्नदानाचा कार्यक्रम यांच्याकडे होतोय, दत्तभाऊ त्यांच्या मंडळाकडे. खरं अन्नदान सर्वात मोठं दान असं पु-, पुण्याचं काम म्हटलं जातं आणि मला वाटते ते सर्व कष्टकरू लोकं असतील, सर्व दानाभारातले लोकं असतील, ते आज <clears throat> या प्रसादाचा लाभ घेत आहे. मी सर्व भक्तगणांना खूप खूप शुभेच्छा देतो.
चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून आम्ही गुरुदत्त दत्त जयंती साजरी करत असतो. सहा ते सात हजार भाविकांचं प्रसादाचं वाट म्हणजे जेवण बनवले असतं, त्या त्यांना भोजनाची व्यवस्था केलेली असते. तर राजूमामा भोळे आमदार यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. गुरु गुरुदत्त जयंतीमध्ये सकाळी बारा वाजता महाआरती असते, परत दुपारी भोजनाची व्यवस्था असते बारा ते चार वाजेपर्यंत. नंतर मग सत्यनारायणाची कथा असते चार ते सहा वाजेपर्यंत. नंतर मग तीर्थप्रसादाचा वाटप असते सत्यनारायण भगवानाचा. अशा प्रकारे दरवर्षी हे कार्यक्रम अखंडित चालू आहे चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून.